नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मोदीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मोदीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की मोदीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता मोदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? कारण आपलं सोयाबीन आता मार्केटमध्ये येण्यासाठी सज्ज आहे. येत्या आठ ते पंधरा दिवसांमध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांचं सोयाबीन मार्केटमध्ये येणार आणि अशा परिस्थितीत आपण प्रश्न विचारलाय की अखेर मोदीमुळे देशांतर्गत बाजारात कधी सोयाबीनचा भाव वाढणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, मोदीचं आणि सोयाबीनच्या भावाचं कनेक्शन काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकार देशामध्ये हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करणार आणि ही खरेदी सुरू झाली की शंभर टक्के बाजारभाव सुधारणार. मग अशा परिस्थितीमध्ये मोदीची जी खरेदी आहे ती पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे आणि पंधरा ऑक्टोबरपासून ही खरेदी सुरू झाली की आपल्याला या ठिकाणी बाजारभावात सुधारणा त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी दिसेल. म्हणजे सतरा अठरा ऑक्टोबरपासून देशामध्ये बाजारभाव वाढायला सुरू होतील याबद्दल दुमत नाही. आणि बाजारभाव पातळी समजा वीस ऑक्टोबरच्या अलीकडे पलीकडे या ठिकाणी पाच हजार पार पोहोचली तर आश्चर्यसुद्धा वाटायला नको.
म्हणजे जो आपल्या मनातील प्रश्न होता की मोदीमुळे आता देशांतर्गत बाजारात कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, तर मोदीमुळे आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव हा दोनशे ते तीनशेने वधारून पाच हजार पार जाताना दिसू शकतो. सोयाबीन विक्रीचा विचार असेल तर घाई गडबड न करता आपण टप्प्याटप्प्याने विक्री केली तर फायदा होईल. एकदा सोयाबीन न विकता दोन तीन टप्प्यात विकलं तर शंभर टक्के आपणास फायदा होईल, हे लक्षात ठेवूनच विक्रीचं नियोजन करा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.